नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. chhatrapati sambhajinagar शहरातील ऐतिहासिक आणि गजबजलेल्या दिल्ली गेट परिसरात आज महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली आहे. या मोहिमेमध्ये अनेक छोट्या मोठ्या हॉटेल्स, ज्यूस सेंटर, पानटपऱ्या आणि हातगाड्यांवर कारवाई करण्यात आली. मनपाच्या अतिक्रमण विरोधी पथकाने जेसीबीच्या साहाय्याने या अतिक्रमणांवर हातोडा मारला आहे. शहरात वाढत चाललेल्या बेकायदेशीर अतिक्रमणाविरोधात न्यायालयाने स्पष्ट आदेश दिल्यानंतर महानगरपालिकेने ही मोहीम सुरू केली. काही दिवसांपासून शहर व उपनगरांमध्ये अतिक्रमण हटवण्याचे काम सुरू असून दिल्ली गेट परिसर ही त्या मोहिमेचा भाग ठरला. मात्र या कारवाईदरम्यान महानगरपालिका कर्मचारी, पोलीस आणि स्थानिक व्यापारी व नागरिकांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. काही व्यावसायिकांनी आपले दुकान हटवण्यास विरोध केला. काहींनी अचानक झालेल्या कारवाईवर नाराजी व्यक्त केली. प्रशासनाकडे लेखी नोटीस देण्याची मागणी देखील केली आहे.
या परिसरामध्ये जे आज कार अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई आहे ती दिल्ली गेटपासून आपण हर्सुल टी पॉईंट या कालावधी आपण या दरम्यान करणार आहोत आणि या का दरम्यानच्या याच्यामध्ये साडेसहाशे ते सातशेच्या दरम्यान अतिक्रमण असण्याची शक्यता आहे. आज पोलीस विभागाच्या आणि महानगरपालिकेच्या संयुक्त कारवाईने ही आम्ही आज मोहीम पुढं हर्सुल टी पॉईंटपर्यंत करणार आहोत आणि संध्याकाळी जर वेळ मिळाला तर निश्चितपणे त्यानुसार आम्ही पुढे जाऊन कारवाई करणार आहोत.
मध्ये काही ताळमेळ दिसून येत नाही, कारण की सहकार्य मिळत नाही का पोलिसांची?
नाही, सहकार्याचा विषय नाही आहे. तर आमच्या एका कॉलवरती आज सगळी पोलीस कर्मचाऱ्यांनी हे आलेले आहेत आणि हा विषय म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं होतं, वेळ कमी होता, त्या पद्धतीने आम्ही पुढे टीम रवाना केलेले आहेत आणि पोलीस हे प्रत्येक टीमसोबत जॉईन झालेले आहेत. निश्चितपणे सुरळीतपणे कारवाई होईल. जळगाव टी पॉईंटपर्यंत पोहोचण्याचा आमचा आज मानस आहे, परंतु जर वेळ नाही मिळाला तर मग उद्या सकाळपासून आम्ही तिथून सिडको बस स्टँडपर्यंत कारवाई करणार आहोत.